Thane जिल्ह्यातील डोंबिवलीसारख्या सांस्कृतिक आणि सुजाण नागरिकांच्या नगरीत ऑनलाईन लॉटरी जुगाराचा काळा व्यवसाय खुलेआम सुरू असणे ही अत्यंत धक्कादायक बाब आहे. डोंबिवली पूर्व येथील स्टेशन परिसरात सुप्रसिद्ध कामत मेडिकलच्या समोरच आणि डोंबिवली पूर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीत आजही सर्रासपणे ऑनलाईन लॉटरीचा बेकायदेशीर व्यवसाय राजरोसपणे सुरू आहे. इतकेच नव्हे तर याच ठिकाणी उभे राहून मद्यपान व धूम्रपान केले जात असून स्टेशन परिसर असल्याने कायम वर्दळ असलेल्या या भागातून महिला, बालके व ज्येष्ठ नागरिकांना ये जा करणेही अवघड झाले आहे. हा प्रकार पोलिसांच्या नजरेस न पडणे शक्यच नाही. मग तरीही कारवाई का होत नाही? सूत्रांच्या माहितीनुसार या बेकायदेशीर व्यवसायाबाबत वारंवार तक्रारी करूनही पोलीस प्रशासनाकडून कुठलीही ठोस कारवाई होताना दिसत नाही. विशेष म्हणजे ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी आदेशानुसार ऑनलाईन लॉटरी जुगारावर बंदी घालण्यात आली असतानाही डोंबिवलीत हा व्यवसाय निर्भयपणे सुरू आहे. येथे येणारे बहुतांश नागरिक हे मध्यमवर्गीय असून पैशांच्या आमिषाला बळी पडून स्वतःच्या कुटुंबाचे आर्थिक नुकसान करून घेत आहेत. हा प्रश्न केवळ डोंबिवलीपुरता मर्यादित नसून संपूर्ण ठाणे जिल्ह्यात अशा प्रकारचे जुगाराचे अड्डे सुरू असल्याची चर्चा आहे. अशा परिस्थितीत पोलिसांचे हे दुर्लक्ष नेमके का? यामागे कोणाचा आशीर्वाद आहे का? असा थेट सवाल आता सामान्य जनतेच्या मनात निर्माण होत आहे. तरुण पिढी व मध्यमवर्गीय कुटुंबांना या घातक व्यसनातून वाचवायचे असेल तर पोलीस प्रशासनाने तात्काळ आणि कठोर कारवाई करणे अत्यंत गरजेचे आहे. आता तरी प्रशासन जागे होणार की नाही, यासाठी नागरिकांनी अजून किती वाट पाहायची?
Four six
Zero one four six five nine five two zero seven eight seven three seven two five four six double five
five nine five two zero seven eight seven three seven two five four six double five nine six eight three
nine six eight three.
six.